नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे जे माझ्या मागे दिसतंय हे रेन पाईप म्हणतात ह्याला. म्हणजे एकदम बारीक असे ह्याला छिद्र येतं ह्या पाईपाला आणि ह्याच्यातून आपलं पावसासारखं पाणी पडतंय. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ताभाऊ दहिफळे आणि तुम्ही पाहत आहात गावकरी आपला शेतकरी मित्र हे यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपलं आज ह्या रानामध्ये आपण कोथिंबीर पेरली इथं आणि ह्या रानामध्ये जे आपला रेन पाईप आहे ह्या रेन पाईप पूर्ण शेतामध्ये आथरलेला आहे. रेन पाईपचा बऱ्याच वेळेस आपण बघितलं असेल, रेन पाईप जर आपण एक नाही तर दोनच जर घेतले तर ते वेळोवेळी ह्या जागेवर उचलून त्या जागेवर, त्या जागेवर उचलून त्या जागेवर, ह्या असं बदलाबदलीची लई गरज पडते. आणि सगळं पाणी दिलेलं असतं, वल्ली जमीन असते, त्या जमिनीला आपल्याला ते इकून तिकडं शिफ्ट करणं हे अवघड जातं आहे. तर त्यामुळं हे जे आपले शेतकरी सारंगबापा डोईफोडे यांच्या शेतामध्ये ह्यांनी हे जे रेन पाईप आहे हे परमनंटमध्ये केलेले आहे, कायमस्वरूपी त्यांचं पीक निघूस तर इथं राहणार आहे. तर आज त्यांनी ह्या शेतामध्ये हे रेन पाईप केले तर ह्यांना एका एकरसाठी परमनंट करायचे हे रेन पाईप जे आहेत हे तुम्हाला कमीत कमी 3-4 वर्ष चलते अशा क्वालिटीमध्ये हे रेन पाईप आहेत. पण तरीसुद्धा त्यांना हे पाईप, कॉक आणि रेन पाईप हे सगळा पूर्ण खर्च जर म्हणलं तर 11,000 रुपये एकरी खर्च आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तर हे रेन पाईप कशा पद्धतीमध्ये चालायलेत, तर एकदम बारीक थेंब ह्याच्यातून पडायलेत. तर हे बघा, हे पूर्ण असे कॉक केले तर जिथून तिथून सगळीकडं असे कॉक तयार केले तर आणि सगळ्या रानामध्ये हे रेन पाईप आता आथरून घेतलेले आहेत. आणि त्यांची मोटर जेवढं पाणी चालतंय तेवढंच पाणी म्हणजे त्यांनी फक्त 3च रेन पाईप चालू केलेले आहेत. तर हे बघा बघा हे रेन पाईप कसं दिसतंय तर. आणि आता फक्त यायचं आणि आपल्याला हे भिजलेलं दिसलं की दुसरा कॉक, आता इकडचा कॉक फिरवायचा की लगेच इकडं चालू होणार. मग ह्या पद्धतीमध्ये हे होतंय. आणि ह्या रानामध्ये कोथिंबीर पेरली आहे, त्या कोथिंबीरला जास्त जर आपलं जर मोठं जर तुषार लावलं तर पाणी ते मोठे थेंब असते तर आणि पाणी रपकत आहे त्याच्यावर आणि कोथिंबीरवर पण माती उडून जाते, हे होत आहे. त्यामुळं कोथिंबीर आपली बुरशी धरती. तर हे जर रेन पाईप जर वापरले तर रेन पाईपमुळं तुमच्या जे काय आपले कोथिंबीर असेल, कोणतंही पीक असेल, त्या पिकावर माती उडून जाणार नाही आणि ते पीक रपकणार नाही. एकदम सहज असे बारीक असे थेंब पडतात बघा, एकदम बारीक थेंब आहेत की जे आपल्याला फक्त हाताला जाणवतंय किंवा एकदम बारीक आपले फवारा जसा आपला चालतोय अशा पद्धतीमध्ये हे चालतंय. आणि ह्याला पूर्ण जे आपले लेझर मशीन असेल, कम्प्युटर, त्याच्याद्वारेच हे छिद्र पाडलेले आहेत आणि ह्याच्यातून बारीक धारा चालू आहेत पाण्याच्या.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्रकारे आपण रेनपाईपचा वापर करून एकदम कमी मेहनतीमध्ये आपण ह्या अशा प्रकारे शेती करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.